आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तरवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. एतिची अलंकारे काय खरे पूजन, काय खरे पूजन, वैकुंठीच्या लावू वाटा सवे साटा ते ठाई, सवे साटा ते ठाई, एतिची नाशिवंते काय रीते चाळवू, काय रीते चाळवू, तुका म्हणे वैष्णव जन माझे गण समुदाय, माझे गण समुदाय, वैकुंठीच्या लावू वाटा सवे साटा ते ठाई, सवे साटा ते ठाई. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, येथीची अलंकारे काय खरे पूजन. कारण महाराज या अभंगामधून खरी पूजा काय आहे, खरी पूजा आपण आपल्या जीवनामध्ये करतो का, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट महाराज सांगतात, पूजेसाठी काय सामुग्री लागते, आपण आपल्या जीवनामध्ये काय सामुग्री पूजेसाठी वापरतो. म्हणून ते पूजेसाठी वापरणारी जी सामुग्री आहे तुमच्या जीवनामध्ये ती खरी आहे का. म्हणून येथीची अलंकारे काय खरे पूजन. कारण खरी पूजा आपण करतो का, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. या जगामध्ये कोट्यावधी लोक त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची सकाळा पूजा करतात. कुणी एक तास करतं, कुणी दोन तास करतं, मग कुणी गंध, फूल, अक्षदा, बेल, हे नारळ, उदबत्ती, कुणी त्याच्या जीवनामध्ये सोनं, चांदी, रेशमी कपडे, अनेक प्रकारचे अलंकार तुम्ही वापरता. महाराज सांगतात की ही सर्व नाशिवंत आहे. आता नाशिवंत साधनाने, कारण जो भगवंत आहे तो नाशिवंत आहे का? तो सत्य आहे, तो नित्य आहे, तो अविनाशी आहे. आता अविनाशी असणाऱ्या भगवंताची तुम्हाला प्राप्ती करून घ्यायची आहे. आणि तुम्ही साधन काय वापरता? तुम्ही नाशिवंत साधन वापरता. सर्व नाशिवंत साधनाने अविनाशी अशा भगवंताची प्राप्ती होईल का? महाराज तर चक्क सांगतात, या जगामध्ये तुम्ही जे काय खरे पूजन, तुम्ही जी पूजा करता आणि त्या मृत्यूलोकामधलं जे साधन वापरता ते सर्व नाशिवंत आहे.
म्हणून नाशिवंत साधनाने, कारण अविनाशी अशा भगवंताची पूजा होतच नाही, हेच महाराजाला सांगायचं आहे. मग कोणती पूजा खरी आहे, कशी पूजा आपल्या जीवनामध्ये केली पाहिजे, हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येकाला याचं उत्तर हवं हवं वाटतं त्याच्या जीवनामध्ये. म्हणून महाराज सांगतात की बाबा येथीची अलंकारे काय खरे पूजन. कारण पूजा कोणी करावी, कारण नाशिवंतानं नाशिवंताची पूजा करावी. आपला जो आत्माराम आहे तो नाशिवंत आहे का? तो नाशिवंत नाही, तो शाश्वत आहे. म्हणून आत्मारामाने भगवंताची पूजा करावी, कारण तो शाश्वत आहे. शाश्वतानं शाश्वताची पूजा करावी. म्हणून आपण जे पूजा करतो, पूजा करीत असताना मी आत्माराम आहे या भावाने आपण त्या भगवंताची पूजा करावी. दुसऱ्या सामुग्रीची तुमच्या जीवनामध्ये कसलीच गरज नाही. तुम्ही स्वतः भगवंताचा अंश नाही, भगवंतच तुम्ही आहात. म्हणून म्हट महाराज म्हणतात येथीची अलंकारे काय खरे पूजन. खरं पूजा करायची असेल तर जो अविनाशी आहे त्या अविनाशी असणाऱ्या प्रत्येक अविनाशी असणाऱ्या जीवाने त्या भगवंताची पूजा करावी. आणि हे पूजा करीत असताना हा देह एक दिवस जाणारच आहे. म्हणून हा देह कसा आहे, नाशवंत आहे, पण या देहामध्ये असणारा जो आत्माराम आहे तो अविनाशी आहे. म्हणून आपल्या देहानंच पूजा करायची, पण मी देह नाही या भावाने, मी कोण आहे, मी आत्माराम आहे या भावाने आपल्या जीवनामध्ये पूजा करावी. मग त्याच्यासाठी कोणती साधना, कोणती कोणती सामुग्री लागत नाही. अक्षदाची गरज नाही, बेल नाही, फूल नाही, तुळशी नाही, गंध, अक्षदा काहीच नाही, अलंकार तर अजिबात नाही, कपडे, रेशमी काय, हे सगळं नाशिवंत आहे. नाशिवंत साधनाची गरजच नाही, कारण अविनाशी तत्वाची तुम्हाला प्राप्ती करून घ्यायची आहे तर तुम्हीही अविनाशी आहात. या आत्मबोधावर तुमच्या जीवनामध्ये आरूढ होऊन आरूढ होऊन तुम्ही त्या भगवंताची पूजा करावी. मग अशी पूजा जर तुमच्या जीवनामध्ये केली तर ती पूजा खरी आहे असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, वैकुंठच्या लावो वाटा सवे साटा ते ठाई, सवे साटा ते ठाई. आता वैकुंठच्या लावू वाटा, वैकुंठला जाण्याची कोणती वाट आहे?
सवे साठा ते ठाय. कोणतं साधनाने किंवा कोणत्या साठ्याने तुम्हाला त्या वैकुंठाला जाता येते? करोड रुपये आहेत म्हणून जाता येते का? तुमच्याकडं सोनं आहे म्हणून जाता येतं का? सत्ता आहे म्हणून जाता येतं का? जगाचा किंवा भारताचा पंतप्रधान म्हणला मी पंतप्रधान आहे, सत्ता आहे म्हणून वैकुंठाची वाटणं तुम्हाला जाता येतं का? तो साठा तिथं चालतो का? बरं, वाट कोणती आहे ही माहीत आहे का? ही वाट आपल्याला माहिती करून घेण्यासाठी आपल्याला संताला शरण जावं लागलं, सद्गुरूला शरण जावं लागलं. सद्गुरू त्यावेळेस आपल्याला वाट दाखवितात ते वैकुंठीची. म्हणून वैकुंठ जाण्यासाठी आपल्याला संताला शरण जावं लागतं. याच्याबद्दल ज्ञानोबाराय किती सुंदर सांगतात ते पाहू. तेने वैकुंठापासून विशाले मजलागी केली रावळे, कौस्तुभाहेनी निर्मळ लेणी दिदली. कारण या मनुष्यानं या जगामध्येच वैकुंठ निर्माण केलेला आहे. आता काय केलं आपण? अनेक मंदिर बांधलेले आहेत. कारण संगमोरी दगडाने या जगामध्ये आपण मंदिरं बांधलेत. त्या भगवंताची मूर्ती सुंदर अशी कुणी एक कोटीची, दहा कोटीची ती तीही बनवलेली आहे. आता अयोध्येमध्येच श्रीराम प्रभूची मूर्ती कुठून तरी अशी बनवली. आता तिला रत्नाचे अलंकार लावलेले आहेत, सजविलेला आहे, अलंकार आहेत, हिरे आहेत, माणिक मोती सर्व तुमच्या जीवनामध्ये सजविलं. क्षीरसागर म्हणजे दुधाचं दूध आहे, तूप आहे, मध आहे, यांना आंघोळ घातली म्हणून चंदन लावलं, उटी कापूर सुंदर अशी स त्याची पूजा केली. ती पूजा खरी आहे का? ती पूजा खरी नाही, ते साधन खरं नाही. कितीही शय्या तुम्ही तयार केली तरी इथे या मृत्यू लोकामधलं काहीच अमर नाही, सर्व नाशवंत आहे. म्हणून नाशवंत साधनाने त्या भगवंताची प्राप्ती होत नाही. नाशवंत साधनाने वैकुंठीच्या लावो वाटा, सवे साठा ते ठाई. इथल्या साधनाने कितीही पैसे कमिलात, कितीही ज्ञान मिळविलात, कितीही धन कमिलात, कितीही पद प्रतिष्ठा तुमच्या जीवनामध्ये कमविलात, त्या साधनाने वैकुंठची वाट तुम्हाला सापडत नाही, जाता येत नाही आणि तो साठा काही तिथं तुमच्या जीवनामध्ये कामाचा नाही, असं ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. अजून माऊली काय सांगतात ते पाहू. तरी नित्य नवी जे कीर्ती अर्जुना ते माझी मूर्ती, आणि अवदर्यासी जे संपत्ती तेही मीची. कारण माऊली म्हणतात या मनुष्याने कितीही भरभराटी या जगामध्ये घेतली, स्वर्गाला गेला काय किंवा चंद्रावर गेला, आकाशामध्ये माणूस फिरायलेला आहे, पण भगवंत माऊली सांगतात ही सर्व कीर्ती माझीच आहे. या जगामध्ये सर्व विभूती त्या भगवंताची आहे, सत सर्व सत्ता त्या भगवंताची आहे, सर्व संपत्ती त्या भगवंताची आहे. भगवान सांगतात ही सर्व विभूती माझी आहे, हे नित्य माझे जी मी या मृत्यूलोकामध्ये नित्य परिवर्तन करीत राहतो, मी नित्य आहे, मी सत्य आहे. म्हणून याच्याबद्दल अजून माऊली काय सांगतात ते पाहू. जे अनादी भूमिके निटे चराचर हे चित्र उमटे, आपपणे श्री वैकुंठे दाविली तया. ज्या योग्य अनादी भूमिकेवर हे स्थावर जंगमाचे चित्र उमटते, माझेच हे विश्वरूप आहे असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये वैकुंठाला जायचंय, वैकुंठाची वाट आपल्याला इथल्या धन संपत्ती मान ज्ञान येणे तुमच्या जीवनामध्ये वैकुंठाची वाट सापडत नाही. वैकुंठाची वाट सापडण्यासाठी सोपा मार्ग आहे संताला शरण जाणे. ज्या महात्म्याला भगवंताची प्राप्ती झालेली आहे, स्वतःच्या स्वरूपाची ओळख झालेली आहे, त्याला शरण जाणे, त्याच्या सानि सानिध्यामध्ये गेल्याशिवाय तुम्हाला त्या वैकुंठाची वाट तोच दाखवू शकतो. दुसरा या जगामध्ये कोणीच तुम्हाला वैकुंठाची वाट दाखवू शकत नाही असं ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमधून ते सांगतात. महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामधून ते सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, येतीची अनाशिवंते काय रीते चाळवू. एकेका शब्दाला अत्यंत महत्त्वाचा आहे. महाराजांनी सहज शब्द वापरलेले नाहीत. येथीची अलंकारे, कारण हे मृत्यूलोकामधील सर्व प्रकार नाशवंत आहेत. सर्व नाशवंत प्रकाराने जन्मोजन्मी तुमच्या जीवनामध्ये एक एक शब्द म्हटलं की अत्यंत महत्त्वाचा एक एक शब्द महाराजांनी वापरलेला आहे. काय रीते चालवू, रीते म्हणजे काय? रीते म्हणजे संस्कार. आपल्या जीवनामध्ये कोणते संस्कार झालेले आहेत? कारण आपण जन्मोजन्मी मी देह आहे, माझं घर आहे, माझी बायको आहे, हे मी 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 सर्व हे संस्कार तुमच्या जीवनामध्ये चुकीचे झालेले आहेत. या संस्कारामधून आधी तुम्हाला बाहेर निघावं लागेल.
तुम्ही कोण आहात, तुम्ही कशासाठी इथं आलेला आहात, तुम्ही स्वतःची ओळख तुम्हाला करून घेतली आहे का तुमच्या जीवनामध्ये? स्वतःची ओळख करून घ्यायची असेल तर सद्गुरूला, संताला, कना वैष्णवाला तुमच्या जीवनामध्ये शरण जावं लागेल. काय रीते चाळवू, चाळवू अत्यंत महत्त्वाचा एक एक शब्द म्हटलं की चाळवू म्हणजे शोध घेणे. कुणाचा शोध घेणार आहात तुम्ही? स्वतःचा शोध घ्या आधी, कुणा तुम्ही कोण आहात. आणि दुसरी गोष्ट, ज्यांनी स्वतःला ओळखलेले आहे त्या महात्म्याकडे तुमच्या जीवनामध्ये जावा. त्यांच्या संगतीशिवाय तुम्ही कोण आहात याचं ज्ञान तुमच्या जीवनामध्ये होत नाही. म्हणून पहिली गोष्ट संस्कार, कारण आपल्या जीवनामध्ये हे संस्कार अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून प्रत्येक शब्द महाराजाचा रत्नासारखा मौल्यवान आहे. म्हणून संस्कार तुमच्या जीवनामध्ये घडवा की मी देह नाही, मी आत्माराम आहे. या आत्मबोधावर तुम्ही आरूढ व्हा. म्हणून येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, करू हे निर्मळ हरिकथा. निर्मळ हरिकथा तुम्हाला ऐकायची असेल, निर्मळ हरिकथा तुम्हाला करायची असेल तर तुम्ही आत्मबोधावर आरूढ झालं पाहिजे किंवा आत्मबोधावर आरूढ होणाऱ्या महात्म्याच्या मुखामधली कथा ऐकली पाहिजे. नाहीतर पाच कोटी घेतले, पाच लाख घेतले, दहा लाख घेतले, हे दहा लाख घेणारे, कारण इथं कमविलेलं धन कुठं वैकुंठाला तुम्हाला घेऊन जाता असतं का? त्या ज्ञानानं, त्याच्या मुखावाटल्याच्या कथेनं तुमच्या जीवनामध्ये तुमचा उद्धार होतो. हा वेडेपणा तुमच्या जीवनामध्ये सोडून द्या आणि तुम्ही चाळवू, काय रीते चाळवू, तुम्ही कोण आहात याचा शोध घ्या. जीवनभर चांगल्याची संगत घडत नाही आपल्या जीवनामध्ये. चांगलं कुणाला म्हणावं, संत कुणाला म्हणावं, सज्जन कुणाला म्हणावं, कुणाच्या जीवनामध्ये हे संस्कार झालेले आहेत. हे संस्कार म्हणजे अत्यंत महत्त्वाचे आहेत. कारण कितीही तुम्ही तुमच्या जीवनामध्ये माझं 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 म्हणता, तुमचं काहीच नाही. तुमचं फक्त तुमचा आत्माराम तुमचा आहे, बाकी बायको तुमचे नाही. हे साथी आली या उळगा शारंग धरू, नाही तरी संसारो जाईल लया. कोणाचे मायबाप कोणाचे गणगोत, मृग जळवत जाईल लया. विषयाचे समसुख बेगडाची बाहुली, अभ्राची सावली जाईल जाईल लया. ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले, स्वप्नीचे चैले जाईल लया. किती सुंदर सांगतात माऊली. म्हणून सर्व साधू संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून संतांच्या शब्दावर, एक एक शब्दावर विश्वास ठेवावा आणि त्याच्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करावं. हे आपण आचरण केल्याशिवाय कुणाच्याही मागं लागून, कुणाच्याही कारण चरणावर मस्तक ठेवून कोणी विभूती दिली, कोणी काही दिलं, हे सर्व तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सोडून देऊन खरे संत कारण या जगामध्ये फिरत नाही. मी बार बार वेळेस म्हणतो, उभ्या बाजारात कथा हे तो नावडे पंढरीनाथा, अवघे पोटासाठी सोंग तेथे कैसा पांडुरंग. एवढं कठोर जगद्गुरु तुकोबाराय गाथ्यामधून त्यांच्या जीवनामध्ये बोललेले आहेत. तुम्ही गाथा काढा, माझंच प्रवचन ऐका नाही, गाथा काढा म्हणजे तुमचा माथा नक्की ठीक झाल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये राहणार नाही, असं अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे वैष्णव जन माझे गण समुदाय. महाराज म्हणतात हे वैष्णव जन हे माझा प्रिय समुदाय आहे. वैष्णव जिथं असतात तिथं संत असतात, जिथं संत असतात तिथं देव असतात. म्हणून महाराज म्हणतात मी वैष्णवाला खोटं बोलू शकत नाही. म्हणून महाराज म्हणतात काय खरे पूजन, तुम्हाला खरं पूजन करायचं असेल तर अविनाशी असणाऱ्या भगवंताची तुम्हाला प्राप्ती करून घ्यायचं असेल, तुम्हीही अविनाशी आहात. अविनाशी असणाऱ्या, कारण जीवानेच त्या भगवंताची भक्ती करावी, पूजा करावी, तीच तुमच्या जीवनामध्ये खरी पूजा आहे, तीच तुमच्या जीवनामध्ये खरी भक्ती आहे, तीच तुमच्या जीवनामध्ये खरी सामुग्री आहे. कारण दुसरी खरी सामुग्री काय खरे पूजन, खरे पूजन करायचं असेल केवळ धार्मिक विधी ही पूजा करणं हे खरं नाही, त्यामागे असलेले आपला भाव श्रद्धा अत्यंत महत्त्वाची आहे आणि फळ मिळालं पाहिजे. पूजा करीत असताना पन्नास वर्षे पंढरपूरची वारी चालू आहे, काही मिळायला तयार नाही, मग ती पूजा खरी आहे का? अवघ्या दशा येण्याची साधती, मुख्य उपासना सगुण भक्ती, प्रगटे हृदयीची मूर्ती, भावशुद्धी जाणून या. कारण ह्या हृदयामधली मूर्ती प्रगट झाली पाहिजे, भाव शुद्ध शुद्ध तुमच्या जीवनामध्ये होत गेला पाहिजे. म्हणून तुमच्या विचारात बदल झाला पाहिजे, आचारात बदल झाला पाहिजे, चांगुलपणा तुमचा वाढला पाहिजे, तुमचं श्रद्धा ख भक्ती, आपण इंद्रिय मन सर्व तुमच्या अधीन तुमच्या जीवनामध्ये झालं पाहिजे. नुसतं बोलून होणार नाही, हे तुम्हाला कर्म करावं लागेल, हे नित्य नियमानं हे आचरण करावं लागेल. याच्यावर आपण उदाहरण देतो, सर्वांना कथा माहीत आहे. रावण त्याच्या जीवनामध्ये त्या भगवान शिवाचा एक निष्ठ भक्त, त्याच्यासारखा या जगामध्ये रावणासारखा भक्त या जगामध्ये होणार नाही. तो दैत्य कुळामध्ये आलेला आहे आणि दैत्य कुळामध्ये येऊन त्यानं भगवान शिवाची अशी भक्ती केली की अनेक वर त्या भगवान शिवाने त्याला दिलेले आहे. सर्वांना कथा तुमच्या जीवनामध्ये माहीत आहे. रावणाच्या जीवनामध्ये एक दिवस दररोज एक हजार एकशे अकरा फूल तो वाहत होता. एक दिवस एक फूल कमी पडलं तर त्यानं काय केलं, स्वतःचं मुंडकंच क त्या ह्यानं खडग्यानं ग डायरेक्ट उड म्हणजे मारलं आणि फूल म्हणून वाहिलं. म्हणजे मरण्याची तयारी तुमच्या जीवनामध्ये लागते. एवढ्या टोकाची भूमिका घेणं किंवा एवढ्या टोकाचा भाव, श्रद्धा तुमच्या जीवनामध्ये लागते. हे आमच्यासारखे सांगतात, तुम्हीही माना डोलितात तुमच्या जीवनामध्ये, पण आचरणामध्ये काही फरक नाही, तुमच्या वागण्यामध्ये काही फरक नाही, तुमच्या जीवनामध्ये कोणती अनुभूती नाही. अनुभूती जर नसेल ते ते ज्ञान तुमच्या जीवनामध्ये शून्य आहे. माझ्या जीवनामध्ये अनेक अनुभूती आहेत, हे सांगायच्या नसतात, उघड करायच्या नसतात. म्हणून तुम्हाला तुम्हाला जर त्या भगवंताची, तुमच्या आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घेतल्याशिवाय त्या भगवंताची प्राप्ती होतच नाही. काय खरे पूजन, खरी पूजा काय? स्वतःची ओळख करून घ्या. या जगामध्ये संत आहेत, या जगामध्ये वैष्णव आहेत. अशा वैष्णवच्या संगतीमध्ये जावा, कारण दासा संताच्या दासाचे दास व्हा. पण जे दास नाहीत, जे जगाला पाच पाच लाख रुपये घेऊन भुलवायलेले आहेत, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला वाटत असेल, कारण आताच काही कथा झाली त्या महाराजाबद्दल अनेक लोक बोलले, कारण आता मला तेवढं काही डिटेल माहीत नाही, पण मी त्या चाकरवाडीला झाली, कोण कोणते महाराज काय त्यांचं नाव मला मी एवढ्या बारीक बघत नाही माझ्या जीवनामध्ये, आणि त्याच्याबद्दल कितीतरी लोक बोलले. आणि आता खरंच भगवान शिव कोणाला कळाले? जगाचा मालक आहे तो भगवान शिव. आणि कुठली तरी कथा काहीतरी म्हणून सांगणे आणि त्याच्यासाठी पब्लिक बी इडी पाच पाच लाख रोप लोक त्यांच्या कथेला राहतात. आता कुणाला नाव ठेवावं, कुणाला काय बोलावं? म्हणून या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरू तुकोबाराय पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भाव पुष्पार्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गुरुदेव हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.